नागरिक, प्रशासन आणि शासन यांच्यात समन्वय साधून जास्तीत जास्त नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करण्यासाठी राज्य शासनाने लोकदरबार हा लोकाभिमुख उपक्रम सुरू केला आहे. या लोकदरबारात सानिका घरत या विद्यार्थिनीस आज तत्काळ जात पडताळणी प्रमाणपत्र मिळाले. हे माझ्या आयुष्यातील आणि जीवनातील लोकदरबारातील अतिशय महत्त्वाचे काम झाले असल्याचे प्रतिपादन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी आज येथे केले. नागरिकांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी तसेच तक्रारी अर्जावर तात्काळ निर्णय घेण्यासाठी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समिती सभागृह, पालघर येथे लोक दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार विलास तरे, आमदार रवींद्र फाटक, माजी आमदार श्रीनिवास वनगा, माजी आमदार मनीषा निमकर, अनुसूचित जमाती आयोगाच्या सदस्या वैदेही वाढाण, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज रानडे, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अतिरिक्त जिल्हाधिकारी भाऊसाहेब फटांगरे, सहाय्यक जिल्हाधिकारी सत्यम गांधी, निवासी उपजिल्हाधिकारी सुभाष भागडे आदी मान्यवर उपस्थित होते. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक पुढे म्हणाले की लोक दरबार कसा असावा त्याचे हे ज्वलंत उदाहरण आहे. हा पहिला लोकदरबार आहे की तात्काळ 400पेक्षा जास्त तक्रारी आल्या असून या सर्व समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु मला अभिमान आहे की आज जो लोक दरबार भरवला त्यात सानिका घरत या विद्यार्थिनीची 12 तारखेला परीक्षा आहे आणि तिला जर जात पडताळणी प्रमाणपत्र मिळाले नसते तर ती परीक्षेस बसू शकली नसती. परंतु या लोकदरबारात तिला तात्काळ प्रमाणपत्र प्राप्त करून दिले याचा मला अभिमान आहे, असेही ते म्हणाले. या लोकदरबारामध्ये विविध शासकीय विभागातील टेबल उभारण्यात आले होते. यावेळी लोकदरबारास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. सुरुवातीला नागरिकांना टोकन वाटप करण्यात आले. त्यानंतर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी नागरिकांच्या तक्रारींचे निवारण करून संबंधित विभागाकडे सदरचा तक्रारी अर्ज पाठवण्यात आला. पालघर जिल्ह्यातील नागरिकांच्या समस्या ऐकून त्या सोडवण्यासाठी लोकदरबाराचे आयोजन करण्यात आले होते. या लोकदरबारात 393पेक्षा जास्त व्यक्तिगत समस्येबरोबरच सार्वजनिक तक्रारी विविध नागरिकांकडून मांडण्यात आल्या. उपस्थित अधिकाऱ्यांनी अनेक समस्यांना समर्पक उत्तर देऊन सोडण्याचा प्रयत्न केला. तसेच काही तक्रारींसंदर्भात विशिष्ट मुदत ठरवून देऊन त्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचे निर्देश मंत्री सरनाईक यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. सूर्या प्रादेशिक पाणीपुरवठा प्रकल्पाची पाहणी परिवहन मंत्री सरनाईक यांनी सूर्यानगर, तालुका डहाणू येथे मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणातर्फे मुंबई महानगर क्षेत्रातील पश्चिम उपप्रदेशातील मीरा भाईंदर व वसई विरार महानगरपालिका तसेच याच परिसरातील 44 गावे यांच्या पाणीपुरवठ्यासाठी 4.3 प्रतिदिन क्षमतेची सूर्या प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेची पाहणी केली. पालघर येथे लवकरच नवे प्रादेशिक परिवहन कार्यालय देखील सुरू होणार. पालघर आगाराची पाहणी. पालघर येथे लवकरच नवे प्रादेशिक परिवहन कार्यालय सुरू करण्यात येईल, अशी घोषणा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या जागेची पाहणी केली. तसेच पालघर आगाराची यावेळी पाहणी करून पालघर विभागातील 8 आगारांना प्रत्येकी 5 नवीन लालपरी बसेस देण्यात येत असल्याची माहिती परिवहन मंत्री सरनाईक यांनी दिली. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, पालघर.